मुंबईतील बाळासाहेब भवन येथे शिंदे गटातील महिलांनी शिवसेनेविरोधात अर्वाच्य शब्दात तथ्यहीन गरळ ओकणाऱ्या उबाठा नेता प्रवक्ता संजय राऊत याला शिवसेनेच्या महिला सेनेतर्फे जोडे_मारा_आंदोलन केले. या शिंदे गटाच्या अनेक महिलांनी खासदार संजय राऊत यांच्या फोटोला जोडे मारून त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली.
कोणाला दिलंय?
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.